नमस्कार, माझं नाव आकाश काळुके. आपण आता सध्या कृषी विज्ञान केंद्र बारामतीमधील कृषी 2025 या प्रदर्शनामध्ये आहोत. तर इथं आता आपण काय केलंय की हायड्रोपोनिक्स टेक्नॉलॉजी शोकेस केलेलं आहे. हायड्रोपोनिक्स म्हणजे मातीविना शेती. कुठल्याही प्रकारची माती न यूज करता फक्त पाण्यावरती आपण न्यूट्रिएंट मॅनेज करून आपण त्याच्यामध्ये फर्टिगेशन करत असतो, इरिगेशन करत असतो. तर याच्यामध्ये आता आपण बघू शकतो, आपल्याकडे वेगवेगळ्या सिस्टीम्स आपण लावलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आपण आता गव्हर्नमेंटसाठी गाईडलाईन सुद्धा बनवतोय की शेतकऱ्यांनी कुठल्या सिस्टीम्स लावल्या पाहिजेत, कुठल्या सिस्टीममधून त्यांना फायदा आहे, कुठली सिस्टीम त्याच्यावर जास्त इफेक्टिव्ह आहे आणि कोणत्या सिस्टीम त्यांना जास्त उत्पादन मिळू शकतं. तर याच्यामध्ये आता वेगवेगळ्या सिस्टीमपैकी आता इथं आपल्या टावर सिस्टीम्स आहेत. टावर सिस्टीममध्ये पण दोन टाईप्स आहेत, एक आहे तो एरोपोनिक्स टावर आणि एक आहे कोकोपीट मीडिया बेस टावर. तर याच्यामध्ये आता आपण बघू शकतो, पहिल्या टावरमध्ये आपण इथं लेट्युसेस लावले जातात. लेट्युसेसमध्ये जे आपले बर्गर वगैरे असतात त्याच्यामध्ये यूज केले जातात, सलाडमध्ये यूज केले जातात. आणि हे लेट्युसेसची लाईफ सायकल ही 45 दिवसांची असते, म्हणजे सोईंग पासून 45 दिवसामध्ये तो हार्वेस्ट केला जातो. आणि याच्यामध्ये मार्केट आहे ह्याला, जो अर्बन एरियामध्ये, सिटी एरियामध्ये किंवा मॉल्समध्ये, हॉटेल्समध्ये त्याला कन्झ्युम केलं जातं. त्यानंतर आता हे दुसरं टावर आहे, याच्यामध्ये आपण स्ट्रॉबेरी लावलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता मीडिया बेस सिस्टम वापरला आहे. ते आहे मीडिया आपला त्याच्यामधला आहे कोकोपीटचा. तर त्याच्यामध्ये आपण स्ट्रॉबेरी लावलेली आहे. आता तुम्ही बघू शकता, आपण एका स्ट्रॉबेरीच्या प्लांटच्या जागेमध्ये आपण इथं 28 प्लांट्स लावलेले आहेत, कारण की एका बकेटमध्ये आपल्या इथं 4 प्लांट्स बसतात. आणि असे टोटल आपले 7 लेयर्स आहेत, एकावरती एक असे 7 बकेट्स आपण ठेवलेले आहेत. त्यामुळे आपले टोटल 28 प्लांट्स आपण एका एका प्लांटच्या जागेमध्ये बसवतो. त्यामुळे नक्कीच आपलं उत्पादन 7 पट 8 पट वाढणार आहे. प्लस आता दुसरी सिस्टीम आहे की डच बकेट सिस्टीम. याच्यामध्ये आपण काय करतो, त्या बकेट्समध्ये आपण हायड्रोटोन्स वापरतो आणि त्याच्यामध्ये आपण न्यूट्रिएंट बॅलन्स करून त्याच्यामध्ये ज्या फळभाज्या आहेत त्या आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. सगळ्या प्रकारच्या वाईन क्रॉप्स आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. तर या सिस्टीममध्ये आपल्याला सगळ्या या ज्या हायड्रोपोनिक्सच्या सिस्टीम आहेत ह्या सर्क्युलेटरी सिस्टीम्स आहेत. तर या सिस्टीम्समध्ये पाणी जे काय आपण न्यूट्रिएंटचं पाणी वापरतो पुन्हा रियूज केलं जातं. एक्सेस पाणी ड्रेन परत त्या न्यूट्रिएंट टँकमध्ये कलेक्ट होतं आणि पुन्हा तोच रियूज केला जातो. त्यानंतर पुढची सिस्टीम आहे ए शेप हायड्रोपोनिक सिस्टीम. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो, हा आपण याच्यामध्ये पण सेम आपण लेट्यूस ग्रो केलेला आहे. हे नेट पॉट आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा लेट्यूस ग्रो केलेला आहे. आता याच्यामध्ये ही सिस्टीम पण सर्क्युलेटरी सिस्टीम आहे पूर्ण. त्याला NFT channels बोलतात, न्यूट्रिएंट फिल्म टेक्नॉलॉजी. तर याच्यामध्ये आपण सेम प्रोसेस करतो, पूर्ण न्यूट्रिएंट बॅलन्स खालचा जो टँक आहे त्या टँकमध्ये आपण न्यूट्रिएंट टाकतो आणि ते पाणी या पाईप्समधून चॅनल्समधून सर्क्युलेट केलं जातं. याच्यामधून आपल्याला फायदा असं होतो, म्हणजे ज्या सर्क्युलेट करण्याचं कारण की तुमच्या मुळांना न्यूट्रिएंट मिळालं पाहिजे, प्लस त्याच्यामध्ये ऑक्सिजन मिक्स झालं पाहिजे, ऑक्सिजन पण मिळालं पाहिजे, जेणेकरून त्यांची वाढ चांगली होईल. त्यानंतर ही पुढची सिस्टीम आहे ती NFT grow light system. आता या ग्रो लाईट सिस्टीममध्ये आपण आर्टिफिशियल लाईट्स लावलेले आहेत. ज्या लोकांना स्वतःचा भाजीपाला घरामध्ये तयार करायचा आहे अशी लोक या सिस्टीमला तुम्ही लावू शकता, ज्याच्यामध्ये म्हणजे तुमच्याकडे जरी सनलाईट जरी नसेल किंवा जे लोक ज्यांच्याकडे टेरेस नाहीये, बाल्कनी नाहीये आणि त्यांना स्वतःचा भाजीपाला त्यांच्या घरामध्ये करायचा आहे, तर ते विदाऊट एनी सनलाईट रिक्वायरमेंट तुम्ही आर्टिफिशियल लाईट्सवरती त्याला ग्रो करू शकता. आणि याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या आपल्या इंडियन पालेभाज्या आहेत, त्या तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. प्लस त्या एक्झॉटिक जे लेट्युसेस वगैरे आहेत त्या किंवा ज्या लिफी ग्रीन्स आहेत किंवा मेडिसिनल क्रॉप्स आहेत, ते तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. धन्यवाद.